दाजीपेठ आप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीने यंदा गणेशोत्सव काळात कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचा देखावा सादर करण्यात येणार आहे. दाजीपेठ येथील आप्पा गणपती प्रतिष्ठानची वार्षिक बैठक रविवारी मंडळाचे अध्यक्ष मेघनाथ येमुल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी मागील वर्षीच्या काळात देखावा तयार केलेल्या कलाकारांचा तसेच देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान मागील वर्षी अप्पा गणपतीच्या वतीने तिरुपती बालाजी मंदिराचा आकर्षक देखावा सादर करण्यात आला होता. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. यंदा मंडळाच्या वतीने कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचा देखावा सादर करण्यात येणार असल्याचं अप्पा गणपतीचे अध्यक्ष मेघनाथ येमुल यांनी सांगितले.
आज आप्पा गणपतीची मीटिंग, यावर्षीचा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदा वर्षीसुद्धा आम्ही मीटिंग आयोजित केला होता. जास्तीत जास्त कार्यकर्ते या मीटिंगला उपस्थित होते आणि अतिशय आनंद होत आहे. मागच्या वर्षी जो आम्ही तिरुपती बालाजीचा देखावा जो केला होता, त्यात सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातून खूप आम्हाला लोकांनी सहकार्य केले आणि खूप लोक या गणपतीचं दर्शन घेऊन, बालाजीचं सुद्धा दर्शन घेऊन गेले होते. त्याच भक्तासाठी आणि त्या मागच्या वर्षी जे भक्त आले नव्हते त्या भक्तांची सुद्धा यावर्षी आम्ही कोल्हापूर महालक्ष्मी या देवीचा उभयरूप देखावा आम्ही साजरा करत आहोत. मी सर्व सोलापूर जिल्ह्यातील सर्वांना विनंती करतो की हा देखावा पाहण्यासाठी सर्वांनी यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
यामध्ये सभामंडप येईल आणि दोन गर्भगृह येणार. पुढचा सभामंडप आहे, त्यानंतर दोन गर्भगृह येणार, तिसऱ्या गर्भगृह महालक्ष्मी देवी येणार. हे सभामंडपाचा पुढचा व्ह्यू. हा तीन शिखर आहे त्यावेळेस. मागच्या वेळेस गोल्डन शिखर होता, यावेळेस महालक्ष्मीचे तीन शिखर राहणार आहे.
बैठकीस विवेकानंद महिंद्रकर, हरी सोमा, गजानन कलशेट्टी, वासुदेव दोरनाल, मनोहर कोडम, अनिल व्हनमाने, विजय महिंद्रकर, गोवर्धन दोरनाल, दशरथ महिंद्रकर, अंबादास कनकी, महेश कोडम, सचिन महिंद्रकर, प्रभाकर कुरापाटी, उमेश कोडम, आनंद येमूल, अनिल अन्ने, अनिकेत कलशेट्टी, अंबादास येरवा यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.